मित्रांनो तुम्हाला टेक्स्टबुकच्या मॉक टेस्टविषयी माहीतच असेल खूप चांगले आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते जर तुम्हाला बाय करायची आहे तर कुपन कोडमध्ये एन आय टेन टाईप करा म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता जसे की महाराष्ट्र पोलीस भरती तलाठी भरती कारागृह भरती जलसंपदा जिल्हा न्यायालय रेल्वे एम पी सी अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉकटेस्ट लावू शकता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल सर्व लिंक तिथून चेक करा होली टाईम स्पेशल ऑफर आहे चोवीस मार्च ते पंचवीस मार्चपर्यंत ही ऑफर व्हॅलिड आहे ओके मैम मैम हमें एक डाउट है कि हमारा एक यूट्यूब चैनल है मराठी अनिगेत नाम से तो हमारे चैनल पे बहुत सारे स्टूडेंट जुड़े हुए हैं और उन स्टूडेंट्स ने एग्जाम दिए है जिला न्यायालय भर्ती 2024 की तेईस चौबीस की

अच्छा रिजल्ट के रिलेटेड वेबसाइट अच्छा, के ऊपर वे, ही पता चलेगा आपके पास ऑफिशियल कोई अप, अपडेट नहीं है नहीं सर तो, ओके तो मैम तो नहीं सिर्फ यही क्वेरी थी, थी इस ओके मैम थैंक यू ओके वेबसाइट रखा चलिए ओके ओके मैम ओके तर बघा मित्रांनो आपण ऑफिशियल नंबर वरती कॉल केला होता त्यांच्या बोलण्यावरून असं समजत आहे की मित्रांनो अँसर की जी आहे ती लवकरच येण्याची शक्यता आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मित्रांनो तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहायचं आहे